बघू शकता तुम्ही, हा कोथिंबीर निवडून घेतलेला आहे स्वच्छ असा आणि या त्याच्यातल्या चांगल्या काड्या पण काढलेल्या आहे. हा कोथिंबीर घेऊन आपण पाण्यात टाकायचा. एका वाट्यामध्ये पाणी घेतलं आहे मी, पाणी घेऊन त्याच्यात स्वच्छ धुवून घ्यायचा. पहा, पूर्ण पाण्याने अगदी जी माती असेल, जी काही अडकलं असेल ते सगळं निघून जाते याच्यामध्ये आणि कोथिंबीर एकदम स्वच्छ होतात. कोणी याला कोथिंबीर म्हणतात, कोणी सांबार म्हणतात, कोणी हरा धनिया म्हणतात. प्रत्येक नावं वेगवेगळे आहे. बघू शकता तुम्ही किती स्वच्छ आहे. पूर्ण असा करून घ्यायचा एकदा आणि किती घाण माती. त्यानंतर मी इथे एक टोपली घेतली आहे. ही अशी जाळीची टोपली आहे. जाळीच्या टोपलीत एक ओढणी टाकली आहे मी स्वच्छ. तुम्ही ओढणी पंचा काही पण टाकू शकता. अशी ओढणी टाकलेली आहे आणि ओढणीमध्ये हा पूर्ण मी याच्यात टाकून घेणार आहे. असा जो आता हे केला ना आपण धुतला ना तो टाकला याच्यामध्ये. बघा किती माती निघाली खाली आणि किती कचकच निघाली बघा, तुम्ही बघू शकता. जर समजा असं धुतला नाही आपण तर ही माती आपल्या पोटात जाऊ शकते आणि काही वेगवेगळे रोग पण होऊ शकतात आपल्याला. त्याच्यासाठी असा स्वच्छ धुवून घ्यायचा. मग हे पाणी मी आता फेकून देत आहे आणि दुसरं नवीन पाणी घेत आहे याच्यामध्ये. हा पूर्ण याच्यात ठेवून घेतला आहे. आता घेणार आहे मी या काड्या. या काड्यासुद्धा मी वाया नाही घालवत असते. या काड्यांमुळे आपल्या हिरव्या मिरचीमध्ये टाकून वाटून फ्रीजमध्ये ठेवून देत असते. त्यासाठी या पण मी आता पाण्यात टाकणार आहे. दुसरं जे पाणी घेतलं होतं त्याच्यात या पूर्ण काड्या टाकून घेतल्या. या याच्यात 5 मिनटं अशा राहू द्यायचं. याला ज्या मुळांना जर याची माती लागलेली असते ना ती सगळी निघून जाते. बघा, ह्या पूर्ण या 5 मिनटं ठेवायच्या. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, आपण जो हा इकडे कोथिंबीरीचा धुवून ठेवला होता ना टोपलीमध्ये, तो पूर्ण असा फोल्ड करायचा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावर पूर्ण ओढणी अशी लपेटून घ्यायची. ही पूर्ण लपेटून घेतली आणि त्याच्यावर आता ठेवी या ज्या आपण काड्या धुतल्या आहे की नाही आता त्या काड्या ठेवायच्या याच्यावर. त्या काड्या पहा पूर्ण लपेटून घेतल्या मी आणि आता ह्या काड्या ज्या स्वच्छ धुवून घेत आहे मी हाताने, सगळ्याची माती काढून घेत आहे पूर्ण. बघू शकता पूर्ण माती काढून घेतली आणि या आपण मी याच्यात ठेवणार आहे. या आपण त्याच्यावरती ठेवल्या मी, जे आपण त्या रोज कोथिंबीर टाकला होता पहिले त्याच्यावर ह्या टाकल्या. पूर्ण टाकून घ्यायच्या अशा. बाकी किती छान हिरवगार दिसत आहे बघा. माती पूर्ण निघून गेली आहे, ती माती याच्यात उतरली आहे. पहा किती पाणी खराब झालं, माती किती आहे ते सगळं. आणि आता हे पण आपल्याला परत मगाशी जसं आपण पूर्ण झाकून घेतलं ना तसंच आता हे पण लपेटून घ्यायचं पूर्ण असं.
आणि हा आता मी वॉशिंग मशीनमध्ये टाकणार आहे. बघा, बघू शकता, बघा बघू शकता, वॉशिंग मशीनमध्ये ठेवला आहे, पूर्ण गुंडाळा तो करून ठेवलेला. आणि आता हे याचं झाकण बंद करणार. दिसला? झाकण बंद केल्यानंतर आता हा ज्या याच्यावर आपण ड्राय करतो, 2 3 4 5 आणि 6, पूर्ण 6वर केलं आणि बटन सुरू केले. बस, आता ते ड्राय व्हायला सुरुवात होईल, पूर्ण ड्राय होईल. बघू शकता, आपण मग अशी ड्राय करायला ठेवला होता, मशीनमध्ये टाकलं होतं ना आपण, आता ते बाहेर काढायचं आहे. पूर्ण हात घालून बाहेर काढून घ्यायचा मशीनमधनं. बघा, याच्यात काही कुठे काहीही सांडलेलं नाही, एक काडीसुद्धा नाही किंवा काहीच नाही. आणि हे असं हातात घेऊन बाहेर काढायचं. बाहेर ठेवलं, परत आता हे बाजूला करून याच्यातलं एक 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 उलगडायचं. तर हे एक एक मोकळं करायचं. बघा, ह्या ज्या काड्या सुकवल्या होत्या आपण, पूर्ण ड्राय होऊन गेलेल्या आहे आणि किती चकाकी आली आहे बघा. तसंच इकडे ह्या कोथिंबीर ठेवला होता आपण आतमध्ये ड्राय करायला, पूर्ण स्वच्छ झाला बघा, सगळी माती निघून गेली आणि पूर्ण मोकळा झाला एकदम, थोडंसुद्धा पाणी शिल्लक नाही आहे, काहीच नाही. बघू शकता किती छान हिरवा हिरवा दिसत आहे. आणि या काड्यासुद्धा मी वाया नाही जाऊ देत, याच्यात हिरव्या मिरच्या टाकून भाजीत वगैरे टाकायसाठी याची पेस्ट तयार करून ठेवते. म्हणजे दोन्ही पण, कोथिंबीर पण कामात येतो आणि या काड्या पण कामात येतात आपल्या. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे माझे असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. धन्यवाद.